महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी यांच्या श्री मच्छिन्द्रनाथ महाराज यांचा अवतार याचा देखावा सादर.
ओम नमो आदेश. महिंद्रा अँड महिंद्रा गणेश उत्सव मित्र मंडळ इगतपुरी आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. आता आपण पाहत आहोत एक अद्भुत देखावा, श्री मच्छिंद्रनाथ महाराज यांचा अवतार. पौराणिक कथेनुसार श्रीमद भगवत कथात वर्णन आहे की श्री ऋषभदेवाच्या शंभर मुलांपैकी नऊ नारायणांनी जगत उद्धारार्थ अवतार धारण केले. त्यातील कवी नारायण यांचा प्रथम अवतार म्हणजे श्री मच्छिंद्रनाथ. कैलास पर्वतावर एकदा भगवान शंकर पार्वतीला मंत्रोपदेश देत होते. यमुनेच्या तीरावर हा उपदेश चालू असताना पाण्यातील एका मासळीच्या उदरातील गर्भ त्या मंत्राचा श्रवण करू लागला. त्या दिव्य ज्ञानाने तो गर्भ ब्रह्मरूप झाला आणि गर्भातून आवाज झाला, सर्वत्र एकच ब्रह्म भरून राहिले आहे. हाच उपदेशाचा सार आहे. भगवान शंकरांनी जाणले की हा चमत्कार साधारण नाही. तोच गर्भ पुढे जन्मास आला आणि या जगात श्री मच्छिंद्रनाथ नावाने प्रसिद्ध झाला. कवी नारायणांचा हा मत्स्य अवतार म्हणजे नाथपंथांचे आद्यनाथाचार्य. त्यांनी हठयोगाची साधना रुजवली, आत्मज्ञानाचा दीप प्रज्वलित केला आणि मानव जातीला सांगितले, प्रत्येक जीवात ईश्वर आहे. जनसेवा म्हणजेच देवसेवा. भक्तांनो, गणेश उत्सवाच्या या मंगलमय सोहळ्यात मच्छिंद्रनाथांचा अवतार आपल्याला एकच प्रेरणा देतो. संकट कितीही मोठे असले तरी भक्ती, धैर्य आणि आत्मज्ञान यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात. चला तर मग एक मुखाने सर्वांनी जयघोष करूया. जय जय श्री मच्छिंद्रनाथ महाराज की जय.